सोनालीने मस्त अशा आळूच्या वड्या केल्यात, चपात्या केल्यात आणि चटणी केली आहे शेंगदाण्याची. हे सगळं कशासाठी? ब्लॉग शेवटपर्यंत पहा, तुम्हाला समजेलच. कपडे पूर्ण भरून झालेत, 2 बॅग्स आहेत. एवढे कपडे का घेतलेत कळेलच तुम्हाला. सगळं रेडी झालेलं आहे.
राजश्री चालली आता ट्रिपला. तिची ट्रिप सुखाची हो त्यासाठी काकू तिचं
कालच मला बोलले पण लक्षातच नाही. हा देते देते थांब.
हळदी कुंकू लावते ते तिला.
साखर सांगा प्रज्ञाला.
कोणत्याही शुभ कार्याला चालल्यावरती हातात पहिली साखर द्यावा. Happy journey.
Thank you. चांगलं जाऊन नीट या सगळं. आता कुठं तिथं नीट हे करू नका, उड्या बिड्या मारू नका. पाऊस पाण्याचं नीट जा.
उड्या बिड्या मारल्यावरती आता बघा ते तुम्ही ब्लॉग मध्येच. काकीची आता रिक्षा बुक केली होती, ती आली आहे. चला काकीला बाय करा.
हे बघ चालली मी.
हॅलो,
बाय.
Happy journey Rajshri.
Thank you.
सावकाश जा आणि सावकाश या.
हो
Bye bye.
Bye bye. Sayali आणि मी चाललोय ऐन टायमाला राहिलेली खरेदी करायला. असेल ना सायली शॉप ओपन?
ऑनलाईन तर दाखवते 9.
बघू आता गेल्यावरच कळेल. तसं ड्रायव्हर फास्ट एकदम जाईल जोरात. गाडीला हॉर्न नाही म्हणून जरा विषय. इकडे दांडी येत नाही ना. सायलीन मी केलं होतं पण आमचं काम झालं. शॉप ओपन होतं, ज्या लागणार होत्या गोष्टी त्या भेटल्या. आता वाजलेत 10. मम्मीने केले भाकरी आणि भाजी. सायली आणि राज गेलेत बाहेर आत्याकडे. मग दोघीच आहोत, जेवण करतो आता. आहे सूरज आणि आहे दर्शन. दर्शन गेला लगेच पुढे. दर्शन घाबरते, सूरज नाही. हा पोरी बिरी पोरी बघा. ओ पोरी न चला सगळ्यांनी कमेंट करायला. आता वाजला 1. बघा कशी हसते सायली. आणि त्या बटाट्याची भाजी टाकली नेण्यासाठी आम्हाला. सर्वांनी काय काय आणलंय? सायलीने केली बाबा आवाज, सायलीने केली. ओके, खुश खुश का?
हे बघा.
ते काय करते आता?
कसं आहे हा पण शर्ट चांगलं टेकसाठी. सगळं घाम ऑब्झर्व करतोय, पण येईन कधी तर थंडी वाजन. 3:50.
3:50 झालेत. आली अक्षता ते गेला आलेले आहेत. चाललोय आम्ही. चल.
आम्ही आलेलो आहोत स्टेशनला. किती वाजले निकिता? आता वाजले 4 वाजले.
4.
पोहोचलो आम्ही. खूप लवकर आलो, ट्रॅफिक नव्हतं, काही नव्हतं, त्यामुळे लवकर आलो आम्ही. आणि आमची गँग आहे तिकडे उभी आहे गँग. लांबूनच दाखवत, आम्ही कोणाला ओळखत नाहीये. फक्त आमचे संदीप दाजी आणि शुभम दादा, अक्षता, सायली चव्हाण आणि निकिता आणि मी असे एवढेच जण आहोत आम्ही. आपलं कशामध्ये? S3 ना?
S3.
S3 मध्ये आमचा. आत्ताशी आम्ही आहोत A2 ला. चला अक्षदा, शुभम, चला. सायली, सायली,
हाय गाईज, आम्ही चाललेलो आहोत केदारनाथला. राजश्री, शुभम, अक्षदा, संदीप जिजू, सायली, आम्ही सगळे चाललेलो आहोत केदारनाथला.
आता आमची ट्रेन येईल.
केदारनाथ, जय बाबा केदारनाथ.
आता आमची ट्रेन येणार आहे. आता वेटिंगला थांबलेलो आहोत आम्ही. बघू आता कधी येते.
चलो, फायनली आली आपली ट्रेन. फायनली आमचे सीट्स भेटलेले आहेत. आणि अक्षदा म्हणते आता वर कसं चढायचं. दाजी, मग ह्याच्यावर काय तुमचं म्हणणं आहे?
पूर्ण केदारनाथ जायचंय.
नाही, शुभम दिला कडावर घेऊन जाणार आहे.
बापरे, लोक नेतात जेजुरीला, पण शुभम नेणार आहे केदारनाथला. भारी बाबा.
क्या बात आहे.
हा, प्रूफ आहे आपल्याकडे, प्रूफ आहे, प्रूफ आहे. मग चला दाजीला पण न्या.
ओढत ओढत नेतो ना, ओढत ओढत नेतो, ओढत ओढत. तिला त्याच्यावरती बसवतो नाही का, तिथं ओढत ओढत नेतो.
हो.
का 10वी अॅनिव्हर्सरी लिहिल ना, त्या सीझन मध्ये जे चालू असेल तेव्हा 14
मग आता आली ना आता.
आ.
डिसेंबरला जे काही चालू असेल तेव्हा बघू.
बघा आमच्या बॅगा.
अशा तऱ्हेने शुभमला झोप आलेली आहे आणि शुभम झोपणार आहे.
झोपणार सगळ्यांना झोप आले, झोपते सगळेजण.
मला आता उलट चार्ज झाल्यासारखं वाटतं आता.
आलो जरा.
चला, फायनली आम्ही निघालेलो आहोत.
एक दिवस राहणार त्याचा एक पार्टनर आहे ना बहुतेक, ते कपडे ड्रेस वगैरे त्याचे असणार शॉप असं.
काय? नाही,
हा, दुसऱ्या डब्यात आहे.
चेंज करू. हा, इकडचं कोणा
थोडस जास्त
आता जे काही होईल तेवढं ठीक आहे ना, तिथं फार वाट लागणार
येताना काहीच नाही, येताना.
कधी हो.
कोण कोण नाही दाजी आहेत आपल्यामध्ये?
सायली आणि तनुजा.
सायली आणि तनुजा.
सायली आणि Tanuja miss you.
Sayali आणि तने मिस you.
Sayali, Tanuja miss you.
आमच्या सोबत भांडणं करायला दोघी जणी नाहीयेत, आम्ही चौघी जणी आहोत.
हा नाही, आम्हाला करमतच नाहीये.
करमत नाही, असं रिकामं रिकामं वाटतंय.
मग त्या त्यांच्यासोबत का सगळ्यांसोबतच?
आणि मेन पॉइंट, बसल्या बसल्या टिफिन आज काढलंच नाही कोणी, नाही तर बसल्या बसल्या सुरुवातीला लगेच काहीतरी काढून बसतो खायला.
सगळ्यांसोबतच का? पाहिजे ना.
भांडणं म्हणजे असंच आमची मज्जा, मग मजा पण करतो खूप.
पण मजा येते आम्हाला, त्या भांडणांमधनं आमचं प्रेम असतं.
ती कधी परवा दिवशी ना, 10 तारखेला 3 दिवस.
10 तारखेला जाणार आहे तनुजा.
तो जर का लवकर असता ना, आपण त्याच्याबरोबर गेलो असतो.
हा,
तो खूपच लांब.
निकी मावशी तिचं फेवरेट खाणं खाते, तिचं आणि आयुषचं फेवरेट आहे. आपण कुठे गेलतो घ्यायला? संभाजीनगरला. दोघांनी काही पिशवी सोडली नव्हती.
हाय गाईज, आम्ही आता नाश्ता करायला बसलेला आहोत.
मनमाड.
आत्ता आहोत आम्ही मनमाडमध्ये. ही आमची सायलीताई, हे जीजू आता नाश्ता करायला बसलेले आहेत. सायलीताई आम्हाला आळूच्या वड्या खूप आवडलेल्या आहेत.
सायलीला आवडल्यात वड्या.
या त्या आमच्या राजश्री ताईंनी केलेल्या आहेत.
संपवलेले आहेत पूर्णपणे.
झालं ना?
शुभम, झोप झाली तुझी?
झाली झाली.
अक्षता, झोप झाली?
नाही, दोघांची भाजी द्यायचं.
राजश्री, काय आणलं स्पेशल आज तू?
ओ, आज काय बटाट्याची भाजी,
माऊ तुम्ही इकडे सर, अक्षता तू इकडे सर.
आणि
चपाती, आळूची वडी.
आळूची वडी खूपच छान झालेली आहे तुझी.
एकदम मस्त.
Thank you.
मी अख्खा डब्बा खाऊ शकते बघ आळूची वडी.
हे काय बटाट्याची भाजी केलेली आहेस?
बटाट्याच्या काचऱ्या केलेल्या आहेत.
काचऱ्या.
बटाट्याच्या काचा ते खराब होणार नाहीत.
हे मनमाडचं स्टेशन आलेलं आहे आपल्याला. आपण आता मनमाडमध्ये आहोत. हे सगळे आता ब्रेकफास्ट करायला बसलेले आहेत सगळे उठून.
ती लालवाली आणली का तुम्ही? आणली ना? हा, नाही ठीक आहे, आता ना बघ.
कसा आहे मेनू आमचा ब्रेकफास्ट करण्याचा? सगळे बसलेले आहेत.
हे की हे नको दाखवू, हे तरी दाखव ग. असं असं हा दाखव आता.
काय हा ब्रेकफास्ट आहे आमचा आजचा.
लोणचं लोणचं
सगळे जण ब्रेकफास्ट करत आहेत.
ऍड करत जाते परत.
मी झोपणार आहे.
बरोबर, चालेल चालेल.
किती वाजलेत?
बरोबर, चालेल. Thank you thank you.
किती वाजलेत?
बरोबर झाली तुमची.
आम्ही उठलो म्हणजे आम्ही रात्रभर झोपलोच नाही, त्यामुळे
हा,
काय म्हणतो, ट्रॅफिक ना?
आता आम्ही झोपी सगळं.
हा ना.
हा, त्यामुळे मी ती आता पूर्ण करणार.
आता तुम्ही पूर्ण करणार.
शुभमची झोप राहिली, अक्षताची राहिली, सगळ्यांचीच राहिली.
हा, ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही.
आम्ही सगळे झोपणार आहोत.
जास्त नाही गडबड झाली तुमची.
आता वाजलेत 1.
बरं बरं बरं, चालतं चालतं.
कुठे पोहोचलो आता आपण?
कधी आलं नाव शुभम आणि अक्षता?
जळगाव.
हा, नाही, घरी सोडा, पप्पा घेऊन जातील तिला.
जळगाव. आमची अक्षय भाऊ फ्रेश होतीये. अक्षय भाऊचा टाइमच आहे फ्रेश व्हायचा. हा, कुठे आले निकी आपण? चल बघूयात.
थांब ना गा. खिडकिया, खिडकिया स्टेशन.
हाय निकी, कसं वाटतंय?
मस्त. ये ना तू पुढे ये ना.
येऊ का मी? म्हणजे व्ह्यू छान आहे रे.
हो. हाय राजश्री, कसं वाटतंय?
हाय.
मस्त आहे ना एकदम. स्पीड आता घेतलेला आहे आ? हो, खूपच स्पीड घेतलाय आता ट्रेनने. हो. वाव, किती खूप छान वाटते. खूप दिवसांनी असं ट्रेन मध्ये बस.
ट्रेन स्लो आहे म्हणून आम्ही असे व्हिडिओज काढतो, नाही तर मग लोक परत कमेंट करतील की हे असं का व्हिडिओज काढतायत. आमचा सेकंड मेनू आहे फ्लॉवरची भाजी, खोबऱ्याची चटणी, चपाती.
थांब ना मॅडम, हे राहिले ना.
हा दाखव सर, काय त्यामध्ये?
जलेबी. अशा तऱ्हेने अक्षदानी
स्वीट
घरी गेली. घरी गेली.
घरी केली आहे.
हा.
फेवरेट. आम्ही फिरायला आलो, आम्ही सगळं घेऊन आलो, सगळं.
गोविंदा हरी गोविंदा, गोकुलनंदन गोविंदा, गोविंदा, प्रसन्नमूर्ती गोविंदा, अभय हस्त गोविंदा, गोविंदा, गोविंदा हरी गोविंदा.
आम्ही आता मस्त रेडी झालोय. किती वाजले का? 6:30 वाजले.
साईडला
डायरेक्ट किचनच्या इथे चहा प्यायला. कोणता कोणता? इलायची चहा आणि मसाला.
इलायची. हाय गाईज, आपण चाललो आहोत. हे रेल्वेतलं किचन आहे, एकदम स्वच्छ आहे. बघा किती छान आहे.
हे अशा प्रकारे इथं किचन बंद होत आहे. हे सगळे इथे चहा पितात. कुठला कुठला घेतलाय?
मसाला.
मसाला.
स्पेशल मसाला टी.
तू?
आपला इलायची
माझा पण इलायची आहे. खूप टेस्टी आहे चहा.
खूप मस्त आहे.
मस्त आहे. अय्यो, बेकार, आता त्या माणसाच्या अंगावर पडले होते. हाय गाईज, आता आम्ही बाकीच्या मेंबरकडे चाललो आहोत. त्यांची सीट खूपच लांब आहे.
हाय हाय. तर आज आम्ही पूर्ण दिवस ट्रेनमध्येच आहोत आणि आम्ही उद्या सकाळी पोहोचणार आहोत 6 वाजता. चला तर मग, कसा होता आमचा आजचा डे नक्की सांगा कमेंट करून.
खूप मस्त होता, खूप एन्जॉय केलाय.
पूर्ण दिवस ट्रेनमध्ये फक्त खातोय, पितोय, झोपतोय, बस एवढंच चाललंय.
हे बघ, आता परत झोपले.
<laughs> आता आम्ही परत झोपणार आता बस.
सर्जिकल
आणि उद्यापासून खूप असं धावपळीचं असणार, त्यामुळे आता आराम करून घेतो. चला मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
भेटूया, बाय.
Bye.
Shubham.
Hello.
Bye bye bye.